बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण बावीसावे. शेतातलं घर विनाला खूप आवडलं. विना खुशच होती. घरात कमी आणि घराबाहेर झाडाखाली, झाडावर, कधी शेतातल्या बांधावर ती मनसोक्त वावरायची. एखाद्या पाखरासारखी. सुलू म्हणायची तिला, अगं झाडावर चढू नको, पडशील. तर ती चिचुंद्री चढायची वर. मी म्हणायचो, चढ आणखी वर, पण जपून हा. मग काय, आमची चिचुंद्री या फांदीवरून त्या फांदीवर या वावरायची. अभ्यासाला सुद्धा झाडाखालीच बसायची, पोतं अंथरून आरामात. जणू ती या शेताची सम्राज्ञीच होती. कधी पिकातून फिरायची, कधी शेताला पाणी पाजवत असतील तर पाटातल्या पाण्यात पाय सोडून बसायची. कधी कधी मनात यायचं, दादानं घराबाहेर काढलं नसतं तर हे सगळं कसं मिळालं असतं पोरांना. अर्थात सुन्याच्या बाबांनी इथं राहायला दिलं म्हणूनच. यश आणि विना दोघं छान रमली शेतातल्या घरात. सायकलवरून शाळेला जाणं येणं तर भन्नाटच वाटायला लागलं दोघांना. यश सीटवर, विना मागे कॅरेजवर, कधी कधी यशच्या समोर सायकलच्या मधल्या नळीवर. दादानं हाकलून दिलं. त्याचा परिणाम या दोघावर काही झाला नव्हता, उलट दोघं आनंदात होती. पण एक दिवस विनाने विचारलं, बाबा आपण आपल्या घरी कधी जायचं? ज्या प्रश्नाला घाबरत होतो तो पुढ्यातच आदळला. काय उत्तर द्यायचं आता हिला? मी मग जरा वेगळाच प्रश्न तिच्यापुढे टाकला, हे घर आवडलं नाही का तुला? हे छानच आहे, पण ते आपलं घर, आपल्या गावातलं, काका काकू राजादादा असलेलं आपलं घर, तिकडे कधी जायचं? जाऊया की. वेळ मारून नेण्यासाठी म्हणालो तर ती म्हणाली, मला काकूची आठवण आली, जाऊया ना आपण. विना, ते घर जुनं आहे ना, म्हणजे बांधून फार वर्ष झाली, त्याची थोडी दुरुस्ती करायची आहे, ती झाल्यावर जाऊया.
मग काकूला तरी बोलवा इकडं, आणि राजादादाला पण. काय बोलणार, काय सांगणार एवढ्याशा पोरीला? माझ्यासमोर प्रश्नच पडला. तशी एक कल्पना सुचली आणि मी म्हणालो, विना काकू आजारी आहे, ती बरी झाली की आणूया हं आपण. हे तिला पटलं. वहिनी सारखी आजारी असते हे माहीत असल्यामुळं तात्पुरतं तरी तिचं समाधान झालं. जवळजवळ दोन वर्षे आम्ही शेतावरच्या घरात राहिलो. माझी बँकेतली कारकुनी, पगारही तसा फार नव्हता. आमचं भागलं असतं, पण आई वडील त्यांची औषधं दादामुळेच चाललं होतं. ती जबाबदारी आता माझ्यावर आली होती. पण बायकोनं घर सावरलं. गावात जाऊन चार घरची धुनी भांडी करून तिनं घर पोसलं. आई घरातलं करायची आणि सुलू बाहेरची कामं करायची. आईला मी एकदा म्हणालो, आई तू स्वयंपाक वगैरे का करतेस? सुलू करून जाईल की. तेव्हा आईनं जे म्हटलं ते भल्या भल्यांनी समजून घ्यायला हवं. आई म्हणाली, अरे तिचं काम म्हणजे सुद्धा नोकरीच आहे की. नोकरीवाले एका जागी राहून कामं करतात, ज्याला जग नोकरी म्हणतं, आणि धुणं भांडी करणाऱ्या बायका चार घरं फिरून नोकरी करतात. फरक एवढाच, पण दोघांनाही नोकरीवाल्यासारखेच पैसे मिळतात. दोन्हीकडे त्या पैशाला पगारच म्हणतात आणि तो पगार दोन्हीकडे महिन्याच्या महिन्याला मिळतो. म्हणून सुलूला मी घरातली कामं लावत नाही. ती नोकरी करते, मी घर सांभाळते, त्यात काय एवढं? आणि तशीही मी काही फार म्हातारी नाही, जमतंय मला. मी आश्चर्यानं थक्कच झालो. आईनं धुण्या भांड्याच्या कामाला नोकरीचा दर्जा दिला हे मला भन्नाटच वाटलं. आई आणि सुलू यामुळे अधिकच जवळ आल्या. त्यांच्यातलं प्रेम वाढलं. बाबा तर गडी माणसांबरोबर शेतात कामं करायला लागले. सुन्याचे बाबा एकदा म्हणाले, दादा तुम्ही शेतात काम करू नका, मला नाही बरं वाटत. तुम्ही तर पगारसुद्धा घेत नाही, मला फार अपराधी वाटतं. तुमच्यावर अशी वेळ आली म्हणून काय मी तुमच्याकडून कामं करून घ्यायची? नाही मला बरं वाटत. फार फार तर तुम्ही गडी माणसावर देखरेख करा, त्यांच्याकडून कामं करवून घ्या, पण असं मातीत हात घालू नका. तेव्हा बाबा म्हणाले, भाऊ मी काम कुठे करतोय? अहो मी मातीबरोबर खेळतोय, पिकांबरोबर बोलतोय. शेत शिवार नसलेली आम्ही माणसं, असं शेतात फिरायचं, पिकात रमायचं सुख कधी घेतलंच नाही आम्ही. आयुष्यभर बँकेत शिपाई म्हणून काम केलं. त्याच बँकेत अनंत आज खुर्चीवर बसून काम करतोय, ह्याचाच आनंद आहे बघा.
शेताचा आणि आमचा काहीही संबंध नाही. ज्या मातीतलं धान्य खाऊन जगतो त्या मातीला काही दिलंच नाही आम्ही. ते देणं द्यायला मिळतंय ह्याचा आनंद तुम्हाला कुठल्या शब्दात सांगू. आयुष्य सगळं बँकेची झाडलोट करण्यात गेली. टेबल खुर्च्या व्यवस्थित लावणं, बँकेचं शटर उघडणं, त्यासाठी साहेबांच्या आधी बँकेसमोर येऊन राहणं आणि साहेबांचं काम आटोपल्यावर दारं खिडक्या झाकून शटर बंद करणं, हे सगळं आलंच. पुन्हा कुणाला पाणी दे, कुणाला चहा दे, कुणाला सिगारेटचं पाकिट आणून दे, पान तंबाखू, गुटखा पुडी, एक काय दोन. बँकेच्या बाहेर ठेवल्या स्टूलवर कधी शांतपणानं बूट टेकवायला मिळालं नाही. आता आता शेतातनं फिरताना, शेतातली कामं करताना शेताचं मालक असल्याची भावना मनात येते बघा. वाटतं आपल्यासारखं आपणच सुखी. लेकानं बाहेर काढलं नसतं तर तर हे सारं कुठं मिळालं असतं. सुन्याच्या बाबांनीच मला हे सांगितलं. सुन्याचे बाबा म्हणाले, तुझे बाबा किती समजूतदार आहेत. असा बाप मिळायला पण भाग्य लागतं रे. नशीबवान आहेस, पण तुझ्या भावाला ते समजलं नाही. बाबा समजूतदार आहेत हे खरंच आहे. आहे त्यात आनंदानं कसं राहावं हे त्यांच्याकडून शिकावं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. आई आणि बाबा दोघंही किती समृद्ध झाले आहेत या वनवासात. वनवास त्यांना वनवास वाटलाच नाही. नव्हे, त्यांनी तसं वाटू दिलं नाही, आम्हालाही आणि स्वतःलाही. आई बाबांनी या तीन एक वर्षात दादाबद्दल कधीही अपशब्द काढला नाही, कधी त्याला शिव्या शाप दिले नाहीत, कधी त्याचा द्वेषसुद्धा केला नाही. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा होता. पण वहिनीसाठी त्यांचा जीव तुटायचा. ते मला म्हणायचे, जरा बाहेरून चौकशी कर, सगळं ठीक चाललंय ना? हं? राजा काय म्हणतो? साऊ म्हणजे सावित्री, राजाची आई काय म्हणते, कशी आहे बघ. कशाला? मी म्हणायचो, आपण काय करणार आहोत? तरी पण बघ रे. आई कळवळून म्हणायची, बिचारी, आमचा काही उपयोग नाही तिला, काय करेल? आम्ही घराबाहेर पडल्यानंतर घरातली कामं वहिनीच करत होती. आम्ही होतो तेव्हा सुलू आणि आईच करायच्या. आता वहिनीलाच करावं लागत होतं. त्यात तिची तब्येत तशी, हार्ट अटॅक येऊन गेलेला. घरची कामं, दादाचा तरेवाईकपणा आणि राजाचं आतल्या आत मिटत जाणं.
वहिनीला सहन होत नव्हतं ते. सारख्या दवाखान्याच्या वाऱ्या व्हायच्या, ॲडमिट करावं लागायचं. हे हे सगळं बाहेरून समजत होतं. बँकेतले कुणी कुणी सांगत होतं, त्यामुळे हे मला माहीत होतं. पण मी आईबाबांना यातलं कधीच काहीच कधी सांगितलं नाही. खूपदा वाटायचं जावं, वहिनीला भेटावं, पण नाही गेलो. दादांना आरडाओरड केला की त्याचा त्रास वहिनीलाच होणार म्हणून स्वतःला आवरलं. पण शाळेत जाऊन राजाला भेटायचो. राजा नाराजच असायचा. म्हणायचा, काका मला जगावंसच वाटत नाहीये. कशासाठी जगायचं? बाबांना मला डॉक्टरच करायचं आहे, पण पण मला त्यात इंटरेस्ट नाही आहे. मला नाही व्हायचं डॉक्टर. मला नाटक आवडतं, मला मला गाणी म्हणायला आवडतात, मला त्यातलंच काहीतरी करायचं आहे. पण बाबांना ते आवडत नाही आहे. म्हणतात पाहिजे तेवढा पैसा लावतो, पण तू तू डॉक्टर हो. माझ्यावर पैसा लावायला मी मी काय रेसचा घोडा आहे काय हो? राजा कळवळून विचारायचा. म्हणायचा, घरात रोज भांडणं, वादावादी, माझं रडणं, उपाशी राहणं, न जेवता घरातून जाणं. काका घरातून बाहेर गेल्यावर मी मी हे सगळं विसरण्याचा प्रयत्न करतो. पण मग आईचं काय? ती म्हणते बाबांना आवडत नाही तर सोडून देते नाटक बिटक, कशाला पाहिजे? पण मग मी जगणार कसा? आईचं म्हणणं, मी मी डॉक्टर व्हावं, एकदाचे डॉक्टर होऊन दाखवावं. बाबांच्या समाधानासाठी आणि घरच्या स्वास्थ्यासाठी आधी आधी डॉक्टर व्हावं, मग नाटकात कामं करावीत आणि मग गाणं शिकावं. काका मला माहिती आहे डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर काशीनाथ घाणेकर सारखे नट डॉक्टर झाले, पण प्रॅक्टिस न करता त्याने अभिनय क्षेत्र गाजवलं. ते त्यांचं करिअरच होतं, त्यात ते यशस्वी झाले. पण काका माझा जीव गुदमरतो अभ्यास करताना. डॉक्टर होण्याएवढा अभ्यास नाही करू शकत मी. मग काय करू? आपल्याला जे आवडतं ते करता येत नसेल, आपल्याला आपले आई वडीलच समजून घेत नसतील तर मग मग कुणासाठी आणि आणि का जगायचं मी?
राजाचं ते केविलवानं दिनवानं रुपडं बघवत नव्हतं. मी काय सांगणार होतो? माझ्याजवळ त्याच्या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. मी चुपचाप राहायचो त्याच्याकडे बघत. सांग ना काका, स्वतःसाठी जगता येत नसेल तर कुणा कुणासाठी जगू मी? तुझ्या आईसाठी. मी म्हणालो, तुझ्या आईसाठी जग. तू डॉक्टर हो अगर होऊ नको, पण पण अशी जगण्याला पाठ फिरवण्याची भाषा करू नकोस. तू असं काही केलंस तर तुझी आई जगणार नाही रे, घुसमटून मरेल ती. मग बरंच झालं ना, राजा म्हणाला. बाबांच्या हुकुमशाहीतून सुटका तरी होईल तिची, नाहीतर अशा जगण्याला काय अर्थ आहे? राजाचं सगळं खरं असूनही मला त्याचा विचार खोडून काढायचा होता. मी म्हणालो, कसा मुलगा आहेस रे तू? आपल्यासाठी आपली आई मेली तरी काही न वाटणारा मुलगा. काय म्हणायचंय तुला? पण काही वाटून घ्यायला मला कुठं दिसणार आहेत ते? मी तर तिच्या आधीच गेलेलो असेल ना. पण काय होईल याची तरी तुला कल्पना आहेच ना? ते सगळं जाऊ दे काका. त्यानं मला विचारलं, मी माझं जगणं संपवू नये असं तुला मनापासून वाटतं ना? म्हणजे काय वाटतंच? मला आनंद झाला, पण दुसऱ्या क्षणी माझ्या आनंदावर घाला पडला तो त्याच्या पुढच्या प्रश्नाने. त्यानं विचारलं, मी तुझ्याकडे राहायला येऊ? राजाच्या विचारण्यानं माझ्या जीवाची घालमेल झाली. एखाद्या पोराला आपल्या घरात आपल्या आई वडिलांजवळ राहावं असं वाटू नये यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. त्याला आपल्या घरी राहायला ये कसं म्हणावं आणि नको तरी कसं म्हणावं, मला समजेना. माझ्या उत्तरावर, माझ्या निर्णयावर त्याचं जगणं ठरणार असेल तर तर त्याच्या मृत्यूला मीही कारणीभूत ठरणार होतो. राजाची त्याच्या घरात कुचंबना होती हे दिसत होतं, पण मी काय करू शकणार होतो? मला काही समजत नव्हतं. सांगा ना काका, मी तुझ्या घरी राहायला येऊ का? तो म्हणाला, मला जगावंसं वाटेल काका. मी तुझ्याबरोबर शेतात येऊन राहीन आणि गावात शाळेला आल्यानंतर बाबा नसताना दुपारी आईला भेटूनही येईन. राजा हे काय सांगत होता? कसं शक्य होतं हे? माझ्या तोंडाला कोरड पडली, डोकं गरगरायला लागलं. काका, त्यानं मला भानावर आणलं. बोल ना काहीतरी. तो अपेक्षेने माझ्याकडे पाहत होता.
स्वतःला सावरून मी म्हणालो, माझी काहीच हरकत नाही रे राजा, पण पण तुझा बाबा तुझा बाबा खून करेल माझा. जिवंत ठेवणारच नाही तो मला. आधीच मी तुला शिकवतो, तुला पाठीशी घालतो म्हणून तो ओरडतो, आणि माझ्याचकडे येऊन राहिलास तर काय करेल तो बघ. नाही राजा, नाही. असं काही करण्यापेक्षा तू खूप अभ्यास कर, खूप चांगले मार्क्स काढ ना. आता तर नववी संपत आली, फक्त तीन वर्षांचा प्रश्न आहे. एकदाची मेडिकलला ॲडमिशन घे, त्यानं तुझा बाबा पण खुश होईल, आईला स्वास्थ्य लाभेल. मग तू हॉस्टेलमध्ये राहायला जा, तुझा मार्ग तुला मोकळाच. मग तू हुशार आहेसच, थोडा थोडा अभ्यास केलास तर हळूहळू डॉक्टर होशीलच. मग डॉक्टर नटांमध्ये तुझीही भर पडेल. राजाचे डोळे चमकले. ही भन्नाट आयडिया आहे काका, तो म्हणाला. आता बघच तू, मी पण बाबांचाच मुलगा आहे, त्यांच्यासारखाच. नव्हे नव्हे, त्यांच्यापेक्षा जास्त हट्टी. माझं ध्येय मिळवण्यासाठी आता तू सांगितल्याप्रमाणे खच्चून अभ्यास करतो बघ. मेडिकलला प्रवेश घेतो. समज मार्क्स कमी पडले तर माझ्या डॉक्टरकीवर पैसे लावायला बाबा तयारच आहेत. एकदा का हॉस्टेलमध्ये राहायला गेलो की मी आणि माझं ध्येय, डॉक्टरकीचा उपयोग मी एखाद्या शिडीसारखा करतो आणि ध्येयापर्यंत पोचतो. बघच तू. राजा खुश झाला, मोकळा झाल्यासारखा वाटला. मलाही बरं वाटलं. आपण आपल्या पोराला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याला जगण्याचा मार्ग दाखवला, त्याचा आनंद झाला. कदाचित जेमतेम अभ्यास करूनही तो डॉक्टर होईल, त्याचा बाबा खुश होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे अभिनय क्षेत्रात करिअर करता आलं नाही तर डॉक्टरकीचा पर्याय खुला राहील. मीही स्वतःवर खुश झालो. पण कसं कोणास ठाऊक, मी राजाला भेटलेलं दादाला समजलं आणि बँकेत येऊन त्याने धिंगाणा घातला. माझी कॉलर धरून खुर्चीवरून बाहेर काढून दोन चार कानफाटीत मारून चवताळ्यासारखा म्हणाला तो, का जगू देत नाहीस आम्हाला? आ घरातनं हाकलून दिलंय तर त्याला शाळेत जाऊन भेटतोस, त्याला भडकवतोस का? का असा वागतोस? म्हणून त्याने मारायला सुरुवात केली. लोकांनी त्याला ओढून बाजूला केलं, बँकेबाहेर नेलं. जाता जाता तो ओरडला, पुन्हा माझ्या लेकाला भेटलास तर बघ, तंगडं मोडून हातात देईन, दा दात पाडीन, खून करायलाही कमी नाही करणार, जीव घेतो की नाही बघस तू. घरात राजाला पण त्याने ठोकून काढलं म्हणे. राजा पण अद्वा तद्वा उलट बोलला.
असला बाप कोणाच्या वाट्याला येऊ नये असंही म्हणाला म्हणे. शेवटी मी जातोच घर सोडून असं ओरडून घरातून बाहेर पडला. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. वहिनीला पुन्हा अटॅक आला. पुन्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. हे सगळं बँकेच्या शिपायाकडून समजलं. शिपायाची बायको त्यांच्याकडे घरकामाला जाते, त्यामुळे सगळं समजत राहायचं. घर हॉस्पिटल, हॉस्पिटल घर, वहिनीच्या वाऱ्या चालू झाल्या. सगळं समजत असून सुद्धा मी काही करू शकलो नाही. वहिनीसाठी जीव तुटायचा, राजासाठी तळमळायचा आणि दादाची चीड यायची. वाटायचं वाटायचं मरत का नाही हा? एवढा दारू पितो तरी त्याची लिव्हर का खराब होत नाही? एखादा ॲक्सिडेंट तरी व्हावा, पण नाहीच. ब्लड प्रेशर हाय आहे, शुगर नेहमी वाढलेलीच, तरी त्याला अटॅक कसा येत नाही? हा राग राग यायचा, चिडचिड व्हायची अगदी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.